अंगणवाडी व मदतनीसांच्या सेतू केंद्रांना जिल्हाधिकाऱ्यांची भेट. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी सविस्तर. भंडारा जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी आज मोहाडी तालुक्यातील अंगणवाडी केंद्र, नागरी सुविधा केंद्र व तहसील कार्यालयाला भेट देऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ह्या योजनेच्या अर्ज विक्री व अर्ज स्वीकृती प्रक्रियेचा क्षेत्रीय पातळीवर आढावा घेण्याच्या दृष्टीने पाहणी केली. मोहाडी तहसील कार्यालय व नगर परिषद क्षेत्रातील अंगणवाडी तसेच ग्रामपंचायत मोहागाव, देवी गट ग्रामपंचायत एकलारा, देहेगाव येथील अंगणवाडी व नागरी सुविधा केंद्रात जिल्हाधिकाऱ्यांनी भेट दिली. यावेळी तहसीलदार सुरेश वाकचोरे, नगर परिषद प्रशासनाचे सहआयुक्त सिद्धार्थ मेसराम उपस्थित होते. मोहाडी नगरपंचायत क्षेत्रात प्रभागात 13 अंगणवाड्या असून त्यावर अर्ज विक्री तसेच ऑनलाईन व ऑफलाईन विक्री सुरू असल्याची माहिती मेसराम यांनी दिली. तहसील कार्यालयात वयाचे दाखले व योजनेसंबंधित कागदपत्रांसाठी नागरिकांची गर्दी दिसून आली. काही नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या अडचणी सांगितल्या असता त्या ऐकून घेत संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांचे निरसन करण्याचे निर्देश दिले. लाडकी बहीण योजनेच्या अर्जामध्ये भरावयाच्या बाबीसंबंधित अंगणवाडी सेविका तसेच सेतू केंद्रावरील कर्मचाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांनी आवश्यक त्या सूचना केल्या. महिलांना या योजनेचा अर्ज भरताना येणाऱ्या अडचणीचे समाधान करून अर्ज शासन सूचनेनुसार भरून घ्यावे, असे जिल्हाधिकाऱ्यांनी कुंभेजकर यांनी सांगितले.